आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आकाशवाणी नागपूरच्या सभागृहात आज पारंगत हिंदी प्रशिक्षण अभ्यासक्रमाच्या प्रशिक्षणार्थींनी या प्रशिक्षणाच्या मुख्य मार्गदर्शक तृप्ती टेंभुर्णे, सहाय्यक संचालक राजभाषा तसंच आकाशवाणीचे राजभाषा सहाय्यक संचालक शरद सूर्यवंशी यांचा सत्कार केला. याप्रसंगी आकाशवाणीचे उपमहासंचालक रमेश गरडे, प्रशासनिक अधिकारी नवीन गौर तसंच प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. याप्रसंगी राजभाषेच्या प्रसाराला हे प्रशिक्षण उपयुक्त ठरत असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. शालांतपूर्व शिक्षण घेणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते दहावीसाठी शालांतपूर्व शिष्यवृत्ती राबविण्यात येते. त्यानुसार संबंधित प्राथमिक आणि माध्यमिक सामान्य शाळेतील तसंच विशेष शाळेतील मुख्याध्यापक यांच्याकडील प्रवेशित दिव्यांग विद्यार्थ्यांना ऑफलाईन अर्ज भरण्याकरिता सुरुवात झाली आहे. इतर मागास प्रवर्ग, विजाभज आणि विमाप्र या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिकपूर्व विविध शिष्यवृत्ती योजना इतर मागास बहुजन कल्याण विभागास या शैक्षणिक सत्रापासून हस्तांतरित करण्यात आले आहेत. त्यानुसार मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजनांचे अर्ज शैक्षणिक सत्र 2025-26 पासून महाडीबीटी प्रणालीद्वारे स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान इतर मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या मागास आणि भटक्या आणि विमुक्त जातीतील विद्यार्थ्यांना PM यशस्वी योजनेतून शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. यासाठी पात्र विद्यार्थ्यांनी अर्ज करण्याचं आवाहन इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक यांनी केलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवेळी पाऊस, अतिवृष्टी आणि पुरामुळे नद्यांची पाणी पातळी वाढून ते पाणी शिवारात जाऊन शेतीचे नुकसान होत आहे. त्यासाठी गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार अभियानांतर्गत नद्यांतील गाळ काढणे आणि खोलीकरण करणं हे काम प्राधान्यानं करावं. अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना शेतात गाळ टाकण्यासाठी प्रशासनानं प्रोत्साहित करावं, असे निर्देश बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी आज दिले. विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह वादळ, तर बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.